या संविधानाचं मूल तत्व आहे धन्यवाद रोहित अध्यक्ष महोदय संविधानाबद्दल बोलायचं झालं आणि ते सुद्धा सोप्या भाषेत जर आपल्याला बोलायचं झालं तर देश कसा चालवायचा सरकारला असणारे अधिकार संस्थेचे स्वरूप नागरिकांचे हक्क या संबंधित मूलभूत नियम आणि कायद्याचा संच भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना लोकशाही टिकवण्यासाठी एक हत्यार सर्व सर्वसामान्य लोकांचं एक सुरक्षा कवच अध्यक्ष महोदय आणि आपल्या या देशाचा सर्वोच्च कायदा आहे आणि या कायद्याच्या पुढं कुणी नाही हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना अध्यक्ष महोदय माहिती आहे अध्यक्ष महोदय या देशामध्ये आपण काम करत असताना नागरिक म्हणून आपले काही हक्क का आहेत आणि काय जबाबदाऱ्या सुद्धा आहेत आणि ज्या पद्धतीने नागरिक म्हणून आपले काही हक्क का आहेत तसंच या देशामध्ये जे पॉवरचं एक स्ट्रक्चर आहे ज्याच्यावर लोकशाही अवलंबून आहे त्या स्ट्रक्चर मध्ये कायदे मंडळ ज्याच्यामध्ये आपण सर्वजण येतो आमदार खासदार त्याच्याच बरोबर सरकार आणि अधिकारी ज्याला आपण कार्यकारी मंडळ म्हणतो त्याच्याच बरोबर ज्युडिशियल ज्याला आपण न्यायपालिका म्हणतो या तीन महत्वपूर्ण विषयावर नाहीतर जे आपला पाया है है। आहे याच्यावर आपली लोक लोकशाही अध्यक्ष मोदय तिथे टिकलेली आहे आता याच्यामध्ये जसं नागरिकांना अधिकार आणि काही नियम सुद्धा अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी घालून दिलेले आहेत तसेच काही नियम हे आपल्याला कायदे मंडळाला सुद्धा सरकारला सुद्धा आणि न्यायपालिकेला सुद्धा अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी घालून दिलेले आहेत आणि त्या नियमाच्या अनुसार अध्यक्ष महोदय तिथं महोदय आपला त्या ठिकाणी काम करावं लागतं पण अध्यक्ष महोदय ही जी ताकद आहे ही जी पावर आहे ही त्या ठिकाणी सर्व कायदे मंडळ नाही तर सरकार नाही तर न्यायपालिकेला अध्यक्ष महोदय तिथं दिलेले त्याला सुद्धा लिमिट ठेवलंय त्याला सुद्धा एक नियंत्रण आहे त्याला सुद्धा कुठेतरी अकाउंटेबिलिटी आहे असं नाही की पॉवर मिळाली की ती पॉवर कशी आपल्या हितासाठी नाही तर आपलं मनमानी करून त्या ठिकाणी अध्यक्ष अध्यक्ष महोदय वापरायचे त्यामुळे नसतं तर आपला हा देश एक राहिला नसता संविधान आहे म्हणून आपला देश योग्य दिशेने अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी चालत आहे पण अध्यक्ष महोदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक फार महत्वपूर्ण गोष्ट अध्यक्ष महोदय इथं सांगितलेली आहे संविधान कितीही चांगले असले तरी त्याची अंमलबजावणी करणारे लोक जर वाईट असतील तर संविधान देखील वाईट ठरेल अध्यक्ष महोदय फार महत्वाचं अध्यक्ष महोदय हे वाक्य आहे पॉवर मध्ये येण्यापूर्वी लोकांना जे बरं वाटतं हो हो ते अध्यक्ष मोदय आपण भाषणाच्या माध्यमातून तिथे इलेक्शनच्या काळामध्ये बोलत असतो पण पॉवरमध्ये आल्यानंतर आपण कशा पद्धतीने वागतो हे पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी महत्वाचं आहे आज अनेक लोक संविधानावर बोलले याच्या सुद्धा याच्या आधी सुद्धा बरेच लोक संविधानावर अध्यक्ष महोदय बोलले असतील पण अध्यक्ष महोदय जेव्हा तुमच्याकडे पॉवर असतील तुम्ही त्या पॉवरचा उपयोग खऱ्या अर्थाने सामान्य लोकांच्या हितासाठी कितपर्यंत करता थित्क, हे सुद्धा तित तितक अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे कारण हे पवित्र पुस्तक आहे ते काय सगळ्यांनीच वाचलंय असं नाही अध्यक्ष महोदय आणि तसं विचारलं तर सामान्य लोकांना एक या देशाचा नागरिक म्हणून काही प्रमाणात कसं वागायचं हे माहीत आहे पण सरकार कसं चालवायचं सरकार कसं चालतं याच्याबद्दल अध्यक्ष महोदय त्यांना काहीही माहीत नाही त्यांची फक्त इच्छा एवढीच असते की स्टेशन स्टेशनमध्ये गेलं तर त्यांचं काम लगेच झालं पाहिजे त्यांना असणारी अडचण सुटली पाहिजे एफ आय आर एखादा करायचा असेल तर कोणाचाही फोन लागला नाही पाहिजे तिथं गेल्यानंतर नागरिक म्हणून एफ आय आर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला पाहिजे त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय तलाठी कार्यालयामध्ये आपण गेलो तर काम सहजपणे झालं पाहिजे अध्यक्ष महोदय तहसीलदारला भेटलो एखाद्या दुसऱ्या अधिकाऱ्याला भेटलो तर काम अध्यक्ष मोदय हो सहजपणे झालं पाहिजे असं नागरिकाची इच्छा अध्यक्ष मोदय हो असते पण अध्यक्ष महोदय आजची तशी परिस्थिती आहे का अध्यक्ष मोदय मध्ये एक महिला पोलीस स्टेशन समोर महिनाभर अध्यक्ष मोदय हो त्या ठिकाणी संघर्ष करते काय तिची इच्छा तिची मुलगी पोटची मुलगी महिनाभर झालं सापडत नाही अध्यक्ष मोदय हो आणि मग अशा पद्धतीनं फक्त मुलीला शोधायचे आणि ते पोलिसांचं कर्तव्य आहे ते अधिकारी आहेत पण ते अधिकार त्या ठिकाणी योग्य पद्धतीने न वापरत असल्यामुळे एका नागरिकाला या भारताच्या या राज्याच्या नागरिकाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं अध्यक्ष महोदय करावं लागतं का तिच्यावर फक्त लक्ष आणण्यासाठी अध्यक्ष महोदय हे योग्य नाही अध्यक्ष महोदय तसंच अध्यक्ष महोदय सोलापूरमध्ये एक वृद्ध शेतकरी त्याचा प्रश्न मिटत नाही म्हणून वर्षान वर्ष जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये चकरा अध्यक्ष मोदय हो मारतो चपला झिजून जातात अध्यक्ष महोदय पण तरी सुद्धा त्यांचा प्रश्न तिथं सुटत नाही त्याचं कुणी ऐकत नाही अध्यक्ष मोदय हो तो तिथं वृद्ध शेतकरी काय करतो तर आत्महत्या करण्याचा अध्यक्ष मोदय हो प्रयत्न करतो काय त्यांची फक्त इच्छा होती अध्यक्ष मोदय अधिकाऱ्यांनी हो फक्त त्यांचे चार शब्द ऐकून घ्यावे त्यांची अडचण सोडवावी एवढीच त्यांची इच्छा संविधान आणि लोकशाहीमध्ये अध्यक्ष महोदय हाच तर त्यांचा अधिकार आहे अध्यक्ष महोदय मयत संतोष देशमुख यांचे भाऊ काय म्हणतात पोलीस नसते तर माझा भाऊ वाचला असता अध्यक्ष महोदय आता पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडे पावर आहे त्या पॉवरचा उपयोग कशासाठी करावा तर एखाद्या सामान्य व्यक्तीवर जर अध्यक्ष महोदय अन्याय झाला असेल तर त्या व्यक्तीला त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी त्या पॉवरचा उपयोग व्हावा पण अध्यक्ष महोदय त्या केसमध्ये तसं झालं नाही आणि असं जर स्टेटमेंट एखाद्या सामान्य नागरिकाचं जर त्या बाबतीत येत असेल तर अध्यक्ष महोदय या संतोष देशमुखच्या भावाला संविधानाबद्दल काय वाटत असेल अध्यक्ष महोदय ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्यांना संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय आज काय वाटत असेल जी महिला आपल्या मुलीला शोधण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये महिना महिना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जाते त्या महिलेला अध्यक्ष मोदय हो काय वाटत असेल संविधानाबद्दल याचा विचार अध्यक्ष मोदय हो आज करण्याची जरूरत आहे अध्यक्ष मोदय हो नागरगोजे नावाचे एक शिक्षक अठरा वर्ष एका संस्थेमध्ये काम करतात आज परमनंट होईल उद्या परमनंट होईल आता नोकरी मिळेल आता परमनंट होईल आता पगार चालू होईल अशी अध्यक्ष मोदय हो त्या ठिकाणी त्याची इच्छा होती मुलांना ते शिकवतात पण अठरा वर्ष झाले तरी अध्यक्ष मोदय त्यांना तिथे न्याय मिळत नाही काय वाटत असेल नागरगोजेनच्या पत्नीला संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय जालना जिल्ह्यामध्ये एका धनगर समाजाच्या मुलाला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मारलं जातं फक्त तो मंदिरात गेला म्हणून अध्यक्ष महोदय काय वाटत असेल त्या मुलाला संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय याचा विचार अध्यक्ष महोदय करण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी लॉ शिकत होता एका वर्षामध्ये लॉयर झाला असता आणि लॉयर झाल्यानंतर सामान्य लोकांचे प्रश्न समाजाचे प्रश्न हे कुठेतरी न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या मुलानी तिथं सोडले असते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका पुतळ्याचा तिथं अवमान झाला तिथं निषेध करण्यासाठी कुणी असेल तरी अध्यक्ष महोदय निषेध केला असता तिथं तो फक्त उभा होता निषेध करत होता कोमिंग ऑपरेशन मध्ये त्याला ताब्यात घेतलं पोलीस स्टेशन मध्ये मार मार मारला अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय काय वाटत असेल त्याच्या आईला तिला कुठेतरी वाटत होतं मोलमजुरी करून मुलाला शिकवलं आता वकील होईल वकील झाल्यानंतर नोकरी मिळेल प्रोफेशनला लागेल ला हातात चार पैसे येतील आणि घर कुठेतरी नीट चांगल्या पद्धतीने अध्यक्ष महोदय चालेल अशी अपेक्षा त्या आईची होती पण त्या आईला आता या संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय काय वाटत असेल अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझं एकच मत आहे की या सर्वसामान्य लोकांना फक्त एवढंच वाटतं की प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला पाहिजे जे आपण सर्वजण लेजिस्ट्रेचरचे जे लोक आहेत कायदे मंडळाची लोक आहेत ते आमच्यासाठी योग्य असा कुठेतरी कायदा बनवला पाहिजे आणि त्या कायद्यातून आमचं प्रश्न तिथं सुटले पाहिजे हो अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना वाटतं अध्यक्ष मोदय हो ज्युडिशियल म्हणजे न्याय व्यवस्थेबद्दल बोलायचं झालं पत्रतेचा निर्णय अध्यक्ष मोदय हो तीन वर्ष झालं तो आतापर्यंत घेतला नाही ठीक आहे आता इलेक्शन झाला विषय संपला अध्यक्ष मोदय पण जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड अध्यक्ष हो महोदय त्यामुळे जुडिशियल डिपार्टमेंटची सुद्धा नाही ते जुडिशरीची सुद्धा काही ना काहीतरी अध्यक्ष महोदय तिथं जबाबदारी योग्य वेळेस योग्य निर्णय देणं जो संविधानाला संविधानाला जोडून असेल असा निर्णय देणं अध्यक्ष महोदय दे तिथं अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर साताऱ्या जिल्ह्यामध्ये एक पत्रकार एका महिलेवर झालेल्या अन्यायाबद्दल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी त्याच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचत होता महिलेचाच आवाज तो पोचवत होता अध्यक्ष महोदय त्या भागामध्ये ज्या काही लोकांवर अन्याय झाला त्या लोकांचा आवाज त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय तो खरात नावाचा जो वकील होता तो लोकांपर्यंत अध्यक्ष महोदय पोचवायचा काम फक्त काय करत होता जे पत्रकार सर्व काम करतात तेच केलं की जे ऐकलं समजलं कळलं जे काही कागदपत्र हातामध्ये मिळाले तो जो संविधानाने आपल्याला हक्क दिला तोच हक्क अध्यक्ष महोदय तो पत्रकार त्या ठिकाणी बजवावत होता फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला की ज्याच्या विरोधात तो बजवत होता तो आज त्या ठिकाणी एका महत्त्वपूर्ण पदावर आहे आणि त्या पदाचा वापर करून अध्यक्ष महोदय तो पत्रकार आता जेलमध्ये अध्यक्ष महोदय महिलेचा विषय जेव्हा आम्ही पत्रकारांशी अध्यक्ष महोदय बोलत होतो एका महिला पत्रकारांनी फक्त आम्हाला सांगितलं की असं असं एका आमदाराबद्दल एका महिलेनी काहीतरी अलिगेशन केलंय नाव सुद्धा अध्यक्ष मोदी सांगितलं नव्हतं आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते आमदार म्हणून एखाद्या कांद्याचा शेतकरी आला म्हणाला आमचा हा विषय अधिवेशनामध्ये मांडा आपण मांडतो अध्यक्ष मोदय एखादा युवा आला एखादा एमपीएससी नाही तर स्पर्धा परीक्षेचा मुद्दा अध्यक्ष मोदय आपल्याला सांगितला तर आपण लगेच तो समजून घेतो अध्यक्ष मोदय तो, तो लगेच मांडतो एखाद्या व्यक्तीवर कुठेतरी अन्याय झाला एक गोष्ट आपल्याला समजली तर अध्यक्ष महोदय या विधिमंडळामध्ये या हाऊसमध्ये नाही तर आपण पत्रकारांसोबत अध्यक्ष महोदय बोलतो तसंच एका महिलेचा विषय कानावर आल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला बाहेर एवढीच भूमिका अध्यक्ष मोदय हो त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मांडली होती आणि मग काय झालं तर आमच्या विरोधात हक्क आला हरकत नाही अध्यक्ष मोदय हो हक्कभंग येईल त्या समितीकडे आम्ही सर्वजण अध्यक्ष मोदय तिथे जाईल हक्क हो हक्कभंग आणायचा नाही आणायचा हा तिथं अध्यक्षांचा हक्क आहे पण दुसऱ्या बाजूने आम्ही हेही म्हणतो की जेव्हा आम्ही हक्कभंग अध्यक्ष मोदय हो आणतो आमची सुद्धा अपक्ष असते की आम्ही विरोधात असलो तरी आमचं सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे आम्ही जो हक्कभंग आणतो तो मानला गेला पाहिजे त्याच्यावर आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे पण अध्यक्ष मोदय हो तशा प्रकारे कुठेही काय होत नाही अध्यक्ष मोदय सत्तेतले आमदार हे हो सत्तेत आहेत सत्ते आम्ही समजू शकतो पण या हाऊसमध्ये तुमच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण समान आहोत आम्ही एखादा मुद्दा मांडत असेल तो तितकाच महत्वाचा असतो जेवढा एक सत्तेतला आमदार अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी तो मुद्दा मांडतो आणि आम्हाला मुद्दा त्या हक्क भंगाच्या माध्यमातून एवढाच मांडायचा होता की या हाऊसमध्ये एका व्यक्तीली एक हक्कभंग मांडत असताना था चुकीची माहिती ही तिथं हाऊसला दिली आणि ते चुकीचं आहे एवढंच आम्हाला अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी बोलायचं होतंय तो आमचा अधिकार आहे संविधानाली दिलेला अधिकार आहे लोकशाहीला दिलेला अधिकार आहे पण तो बजवण्याची जर आम्हाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय संधी दिली जात नसेल तर मला कुठेतरी बोलावं लागेल या हाऊसमध्ये या पवित्र हाऊसमध्ये सुद्धा संविधानाचे जे मूलभूत विषय आहेत मूलभूत गोष्टी आहेत त्या सुद्धा हो त्या ठिकाणी पाळल्या जात नाही अध्यक्ष हो महोदय मला एवढंच आपल्याला विचारायचंय की हा एखादा विषय महिलेच्या अत्याचाराचा तुमच्यावर तुमच्यापर्यंत आला असता तुम्ही सुद्धा अध्यक्ष महोदय हा विषय त्या ठिकाणी घेतला असता अध्यक्ष महोदय तसंच मला एक तुम्हाला विचारायचंय की एक मातन समाजाचा व्यक्ती आहे एक कुटुंब आहे स्वतःच्या हक्कासाठी अध्यक्ष महोदय ते लढत ते कुटुंब आहे त्यांच्या बाबतीत काय झालं की त्यांच्या वडिलांचा फोटो वापरून त्यांच्या वडिलांचं नाव वापरून जे वडील दोन हजार सोळालाच ला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वारले होते मृत झाले होते त्यांचं नाव वापरून फोटो नवीन त्यानंतर आधार कार्ड नवीन अशा पद्धतीने गरिबाची जमीन जर जा हडपली जात असेल त्याच्या विरोधात आम्हाला जो बोलायचं असेल आणि ते जर बोलणं बोलून दिलं जात नसेल तर अध्यक्ष बोलत दे कितपत योग्य आहे त्या भिसे परिवाराला कधी न्याय मिळणार का फक्त ते एस समाजाचे आहेत गरीब आहेत त्यांच्याकडे पैसा नाही त्यांच्याकडे कुठेतरी एका नेत्याचा वर्धास्त नाही ते म्हणून हो त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत असेल तर तो अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न या विधिमंडळामध्ये अध्यक्ष मोदय हो झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येक आमदाराने सुद्धा या विषयामध्ये अध्यक्ष मोदय लक्ष दिलं गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय हाच विषय मांडत असताना जर आपल्या सरकारचा पैसा आहे का आपला नसतो अध्यक्ष मोदय हा सरकारचा सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा असतो तो योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे याची जबाबदारी अध्यक्ष मोदय सरकारची आणि जर आपल्याला असं कळलं असेल की तो पैसा चुकीच्या पद्धतीने वापरून करून त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल मेलेल्या लोकांच्या नावावर कोविडच्या काळामध्ये जर पैसा खाल्ला गेला असेल आणि तो विषय जर पुढे आणायचा असेल तर अध्यक्ष मोदय त्याच्यावर चर्चा झाली गेली बायजेल अध्यक्ष मोदय कारण का शेवटी नाही दिला गेला पाहिजे संविधानामध्ये आपला तो हक्क आहे अध्यक्ष मोदय ठीके मग अशी एका विषयाच्या बाबतीत बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी माझं नाव घेतलं सुप्रियाताईंचं नाव घेतलं अध्यक्ष अद्देख्ष, अध्यक्ष महोदय आम्हाला तो विषय आमच्याकडे आला आम्हाला सांगण्यात आलं त्या महिलेला न्याय मिळालं पाहिजे पत्रकार न्याय मिळालं पाहिजे यासाठी माहिती घेण्यासाठी एक दोन फोन त्या ठिकाणी केले असतील शंभर दोनशे फोन तर अध्यक्ष महोदय तिथे केले गेले नाहीत ठीक आहे तिथं कारवाई आहे पारदर्शक पद्धतीने व्हावं जे खरंय ते लोकांसमोर यावं अशी आमची अध्यक्ष महोदय भावना आहे पण अध्यक्ष महोदय आमचं हे सुद्धा म्हणणं आहे की एका मोठ्या पॉवरफुल व्यक्तीच्या विरोधात एका मंत्र्याच्या विरोधात आमच्याकडे एवढे सारे पुरावे आहेत जी कारवाई तुम्ही आमच्यावर करता नाही तर ज्या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहात हे जे गरीबाचे विषय आहेत एका, एका पॉवरफुल व्यक्ती मंत्र्याच्या विरोधातले याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करणार आहात का जर खऱ्या अर्थाने या विषयावर जे इन्व्हेस्टिगेशन अध्यक्ष मोदय हो झाले एवढे पुरावे असताना तर आपण म्हणू या अधिवेशनामध्ये नाही तर या हाऊसमध्ये संविधान अजून जिवंत अध्यक्ष महोदय पण फक्त आम्ही विरोधात आमच्यावर कारवाई आणि जे ते त्यांच्याकडे पॉवर आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जात नसेल त्यांच्या विरोधात अध्यक्ष मोदय कितीही पुरावे असले तरी तर हे अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी योग्य नाही अध्यक्ष महोदय आम्ही विषय का मांडतो कारण का अध्यक्ष महोदय जो महिलेचा विषय अध्यक्ष महोदय आम्ही घेतला होतं जी महिला संविधानाचा हक्क मागत आहे स्वतःला न्याय मागत आहे अशी ते अध्यक्ष महोदय महिला त्या ठिकाणी भांडत असताना तिच्यावर ज्या व्यक्तीली कारवाई केली जो अधिकारी आहे देवकर नावाचा अध्यक्ष महोदय त्या देवकर अधिकाऱ्यावर संविधानाचाच हक्क आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता अनेक लोक बोलले अध्यक्ष महोदय आता त्या पोलीस अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर प्रॉस्टिट्युशनचे तर तस्किरीचे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय गुन्हे आहेत त्याच्याच बरोबर पुण्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे ज्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगण्यात आलंय की त्यांनी एका लोकांना प्रेरित केलं तिथं त्या ठिकाणी आत्महत्या करायला तर हा अधिकारी जर महिलांच्या विरोधातले गुन्हे त्या अधिकारांवर असेल आणि तोच अधिकारी जर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणून असेल तर त्या महिलेवर तिथं न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय तर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला अध्यक्ष महोदय आम्ही संविधानावर बोलतोय आम्ही गरीबाच्या हक्कावर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलतोय अध्यक्ष महोदय आमचं फक्त एवढंच मत आहे की अध्यक्ष महोदय जो गरीब माणूस त्या ठिकाणी बसलेला आहे जी महिला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे तिला संविधानाने न्याय देण्याची अध्यक्ष महोदय बोला ना सांगितलं ना बोना सांगितलं ना बोलायला हवलं त्यांना अध्यक्ष महोदय सदनातले सर्व सदस्य या ठिकाणी भारतीय गणराज्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्याच्याबद्दल आपण राज्य घटनेच्या विषयी चर्चा करतो सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तरामध्ये काही सांगितलं त्याचा संबंध जोडून इकडे त्या विषयावर बोलणं हे विषयाला पूर्णपणे सोडू नये आम्ही इथे इतक्या वेळेत बसलोत कशा करता आता आम्हाला राज्यघटनेवर बोलायचंय म्हणून आणि तुम्ही एकतर ते रेकॉर्डवर काढून टाका आणि त्यांना सांगा भारतीय राज्यघटनेवर त्यांना जेवढी वेळ असेल तेवढ्या वेळ त्यांना बोलू द्यावं हे काढून टाका तुम्ही कसं काय राज्याचे मुख्यमंत्री काय बोललेत आणि राईट ऑफ रिप्लाय या ठिकाणी राज्यघटनेवर बोला राईट ऑफ रिप्लाय काय मिळाला मग त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना राईट ऑफ रिप्लाय मिळाला बोला अध्यक्ष हो महोदय मला फक्त विनंती आहे ते म्हणतायत मुख्यमंत्री साहेबांचं नाव काढायचं नक्कीच काढा याच्या पुढे अध्यक्ष महोदय बोलत असताना अहो सांगितलं मुख्यमंत्री साहेबांचं नाव काढा त्यातून रुलिंग दिले मी अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय दुसरा एक महत्वाचा विषय या ठिकाणी मांडतो की आम्ही तीन ते साडे तीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करतो आम्हाला काही अधिकार असतात आम्ही या विधिमंडळामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्नाच्या माध्यमातून इतरही काही वेगळे वेगळे आम्हाला ज्या काही पावर असतात त्याचा उपयोग करून आमच्या मतदारसंघातल्या अध्यक्ष मोदय हो या ठिकाणी आम्ही विषय मांडत असतो विषय मांडत असताना आम्ही जेव्हा एखादा प्रश्न मांडतो त्याला उत्तर दिलं जातं उत्तर जर जा आम्हाला योग्य वाटलं तर आमचं समाधान अध्यक्ष मोदय हो त्या ते ठिकाणी होतं पण जेव्हा उत्तर दिलं जातं त्याला आपण आश्वासन म्हणतो आता जेव्हा आश्वासन अध्यक्ष महोदय दिलं जातं तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते की ते आश्वासन पूर्ण सुद्धा झालं पाहिजे अध्यक्ष महोदय हा जो संविधानाने दिलेला हक्क आहे नाही तर या विधिमंडळाला जो हक्क आहे जो आश्वासन जे दिलं जातं ते अध्यक्ष महोदय पूर्ण पण त्या ठिकाणी झालं पाहिजे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये पाटेगाव इथं एम आय डी सी व्हावी यासाठी मी अनेक वेळा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मुंडे बांधले होते पण आमची अध्यक्ष महोदय विनंती एवढीच आहे की लोकांची इच्छा आहे लोकांचं म्हणणं आहे आमचं सुद्धा हे म्हणणं आहे की या हाऊसच्या माध्यमातून या पवित्र हाऊसच्या माध्यमातून जे विषय आम्ही इथं मानतो ते संविधानाला धरून आहेत ते त्या ठिकाणी मान्य झाले पाहिजे जा जर मान्य झाले असेल आश्वासन दिलं गेलं असेल तर आश्वासन पूर्ण झालं पाहिजे त्यामुळे जे काय आश्वासन अध्यक्ष महोदय तिथं दिली गेली ती पूर्ण झाली पाहिजे अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी एवढंच या ठिकाणी आम्हाला सांगतो आणि जाता जाता फक्त अध्यक्ष महोदय एवढंच आहे की अध्यक्ष महोदय संविधान टिकावं टिकवण्यासाठी आपल्या सगळ्यांचे हो अध्यक्ष महोदय ती जबाबदारी आहे विरोधी पक्ष असू द्या नाही तर सत्तेतले पक्ष असू द्या फक्त जाता जाता एवढंच आहे की या विधिमंडळाला ताकद देण्यासाठी सामान्य लोकांना अजून ताकद देण्यासाठी विरोधी पक्षा पक्षपदाचा जो विषय आहे तो प्रलंबित आहे तो त्या ठिकाणी मार्गी लावावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नारायण कुटे